हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार सहा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. ईश्वरीच्या बाबांनी अर्णवच्या मुस्काटात मारली, थोबाडीत मारली, अर्णवचा अपमान झाला आणि अर्णव चक्क घर सोडून निघून गेलाय. मग अर्णव नेमका गेला तरी कोठे? त्याने जीवाचं काही बरं वाईट तर करून घेतलं नाही ना? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लावण्या तिचा मेलोड्रामा सुरू करते आणि आजीसमोर रडण्याचं नाटक करते. आजी विचारते, लावण्या तुला रडायला काय झालं? तर लावण्या म्हणते, आजी पहा ना, आमच्या साखरपुड्याला किती दिवस झाले, परंतु एवढ्या दिवसात अर्णव माझ्याशी एक शब्दही प्रेमाने बोललेला नाहीये. कोठे फिरायला जाणं, एकमेकांबरोबर वेळ घालवणं तर लांबच. त्याच्या मनात अजूनही ईश्वरीच आहे. रात्रंदिवस तो फक्त ईश्वरीचाच विचार करत असतो. आणि लग्नानंतर आमचं काय होईल, लग्न होईल की नाही हे सुद्धा मला कळत नाहीये. अर्णव लग्नाला नकार सुद्धा देऊ शकतो. हे ऐकून आजीला मोठा धक्काच बसतो. आजी म्हणते, तू त्याची काळजी करू नको, अर्णव माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये आणि ईश्वरीचीही काळजी करू नको. ईश्वरीचं लग्न ठरलंय, तिचाही साखरपुडा झालाय, तिचं लग्न होईल, मग तुला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तेव्हा वल्लरी ही आजीला मध्ये समजावण्याचा प्रयत्न करते, आई तिचं म्हणणं तसं नाहीये, जर आपण अर्णव आणि लावण्याचं लग्न लवकरात लवकर लावून दिलं तर किती चांगलं होईल. हे सगळं टेन्शन घ्यायची गरजच नाहीये. मी तर पहिलाच मुहूर्त काढते आणि आपण या दोघांचं लग्न उरकून देऊया. आजी म्हणते, नाही वल्लरी, मी तुला आधी सांगितलंय, जोपर्यंत तिची आई येत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही. तर वल्लरी म्हणते, असं कसं, तिचे मामा मामी आहेत ना. तर आजी म्हणते, नाही, आईच असायला हवी, तिच्या आईशीच मी लग्नाची बोलणी करणार आणि मगच लग्न होणार. आपण साखरपुडा घाईघाईत केला, परंतु लग्न असं घाईघाईत होऊ शकत नाही. आणि जेथे ईश्वरीचा विषय असला तेथे लावण्या आणि अर्णवचं आता लग्न होणार आहे. त्यामुळे अर्णवच्या मनात कशी जागा मिळवायची, त्याचं प्रेम कसं मिळवायचं हा लावण्याचा प्रश्न आहे. त्यात मी काहीच करू शकत नाही, असं म्हणून आजी तेथून निघून जाते. लावण्या आणि ईश्वरीचा प्लॅन फिसकटतो. तर इकडे अर्णव हा विचार करत असतो की राजेश आपल्याला काय म्हणाला, तू जर ईश्वरीला काहीही सांगितलं तर अंजलीच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ शकतं अशी धमकी त्याने आपल्या दिली आहे, याचाच विचार अर्णव करत असतो. त्याच वेळेस मामा तेथे येतो आणि म्हणतो, मी शेंडेला सांगितलंय, शेंडे हा कॅफेमध्ये जाऊन बसेल, ईश्वरीला थोडं सेटल होऊ दे. तू जर डायरेक्ट समोर गेला ना तर कदाचित ईश्वरी तुझ्याशी बोलणार नाही, त्यामुळे तू नंतर तिच्या समोर जा. अर्णव हो म्हणतो. अर्णव हा गाडी चालू करतो. तर मामा म्हणतो, मी नाही येत, मी घरी परत जातो, अंजलीची काळजी घेतो. पण एक लक्षात ठेव, जेव्हा तू त्या राजेचं सत्य ईश्वरीला सांगशील तेव्हा तिला शांत कर, कदाचित तिला मोठा धक्का बसेल. अर्णव म्हणतो, हो मामा, आजपर्यंत माझ्या मनात ज्या भावना होत्या त्या मी दाबून ठेवल्या, कारण ईश्वरीचं लग्न तिच्या इच्छेने होतंय असं मला वाटत होतं, पण ती ज्या माणसाशी लग्न करते तो इतका नीच आहे हे समजल्यावर मी नाही शांत राहू शकत.
हे ऐकून मामा खूप खुश होतो आणि विचारतो, तुझं ईश्वरीवर प्रेम आहे ना? अर्णव हो म्हणतो. मामा म्हणतो, आत्ता कसं खरं बोललास, मला संशय होताच तू ईश्वरीवर प्रेम करतो, सगळ्यांना संशय होता, मी आत्ताच्या आत्ता घरी जाऊन सगळ्यांना सांगतो. तर अर्णव म्हणतो, नाही मामा, ही वेळ माझ्या प्रेमाबद्दल डिस्कशन करण्याची नाहीये, तर ही वेळ ईश्वरीबद्दल विचार करण्याची आहे, ताईबद्दल विचार करण्याची आहे. जेव्हा ताईला हे समजेल तेव्हा काय होईल, ताईला हे कसं सांगायचं, मला याचं टेन्शन आलंय. मामा म्हणतो, तू एकदम बरोबर बोलतोय, तुझा मी घरी जातो. अर्णव कॅफेकडे यायला निघतो. तर इकडे ईश्वरीचे बाबा मस्त टाइमपास करत असतात, पेपर वाचत चहा पीत बसलेले असतात. त्याच वेळेस एक मुलगी त्यांना कॉल करते आणि विचारते, तुम्ही ईश्वरीचे बाबा आहात का? बाबा हो म्हणतात. ही मुलगी सांगते, तुमच्या मुलीचं लग्न ठरलंय ना अर्णव सरांशी. बाबा चिडून म्हणतात, काहीही काय बोलताय? तर ही मुलगी म्हणते, आत्ता मी त्यांना रेनबो कॅफेमध्ये एकत्र बसलेलं पाहिलं, मला वाटलं त्यांच्याशीच ईश्वरीचं लग्न ठरलंय म्हणून मी फोन केला. बाबांना मोठा धक्काच बसतो. ही मुलगी फोन कट करते. अर्णव आणि ईश्वरी भेटलेत, त्यामुळे बाबा हे रागारागाने कॅफेकडे जायला निघतात. तर या मुलीला राजेशनेच फोन करायला सांगितलेला असतो. राजेश तिला पैसे देतो आणि म्हणतो, हे काम तर चांगलं जमलंय, आता पुढचं काम सुद्धा भारी करायचं. ही मुलगी तेथून निघून जाते. राजेश चांगलाच खुश होतो. इकडे ईश्वरी रेनबो कॅफेला पोहोचते. तेथे शेंडे बसलेला असतो. शेंडे ईश्वरीला हात दाखवतो आणि तिला टेबलवर बसायला सांगतो. ईश्वरी बसते आणि विचारते, सर तुमची काय ऑर्डर होती? तर शेंडे म्हणतो, आधी आपण ऑर्डरबद्दल नाही बोलायचं, तर तुम्ही काय घेणार ते सांगा, चहा की कॉफी? ईश्वरी कॉफी सांगते. शेंडे हा आपल्या ऑर्डरबद्दल सांगू लागतो की एक खूप मोठी ऑर्डर आहे, आमच्या ऑफिसमध्ये एक मोठा इव्हेंट आहे. पण त्याच वेळेस शेंडेला एक महत्त्वाचा कॉल येतो आणि शेंडे फोनवर बोलायला निघून जातो. ईश्वरी एकटीच असते, तर तिच्या मागे अर्णव बसलेला असतो. अर्णव हा लगेचच ईश्वरीला आवाज देतो, मिस इंदोर. अर्णवचा आवाज ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. राजेश हा कॅफेच्या बाहेर लपून या दोघांना पाहत असतो. ईश्वरी विचारते, सर तुम्ही येथे कसे? मला तुमच्याशी नाही बोलायचंय, तुम्हाला नाही भेटायचंय. तर अर्णव म्हणतो, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुझ्या आईबाबांनी तुझ्या लग्नाबद्दल जो निर्णय घेतलाय तो खूप चुकीचा आहे. हे ऐकून ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, अर्णव सर, माझे आईबाबा माझ्यासाठी योग्य निर्णय घेतील, ते कधीही चुकीचा निर्णय घेणार नाही, त्यांच्याबद्दल असं बोलायचं नाही, ते समर्थ आहेत माझा विचार करण्यासाठी. तेव्हा राजेश हे सगळं ऐकत असतो. अर्णव म्हणतो, तू माझं ऐकून तरी घे, मी तुझ्या लग्नाबद्दल बोलतोय, हे लग्न तू करू नको. ईश्वरी चिडून म्हणते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या लग्नाबद्दल, मी का लग्न नाही करायचं? अर्णव तिला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत असतो, राजेशचं सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर ईश्वरी त्याला अडवते आणि म्हणते, सर तुम्ही काहीही बोलू नका, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, तुम्हाला भेटायचं नाहीये, माझ्या लग्नापासून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, का राकेश सरांचं नाव घेताय, राकेशजी चांगले आहेत, त्यांची काहीही चूक नाहीये. असं म्हणून ती चक्क अर्णव समोर हात जोडते आणि म्हणते, सर तुम्ही गप्प बसा, मला काहीही सांगू नका, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. पण त्याच वेळेस ईश्वरीचे बाबा तेथे येतात आणि या दोघांना पाहून जोरात ओरडतात, ईश्वरी. बाबांना पाहून ईश्वरी आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो. तर राजेश हा चांगलाच खुश होतो. बाबा पुढे येतात आणि ईश्वरीला जाब विचारतात, मी तुला सांगितलं होतं ना या माणसाला भेटायचं नाही, मग तू यांना का भेटायला आली? ईश्वरी बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी अर्णव सरांना भेटायला नव्हते आले. परंतु बाबा तिला काहीही बोलू देत नाही आणि म्हणते, तू गप्प बस, चल आत्ताच्या आत्ता घरी. अर्णव हा बाबांना समजवण्याचा प्रयत्न करतो, सर माझं ऐकून घ्या. तर बाबा चिडून म्हणतात, एक शब्दही बोलायचा नाही, नाहीतर इकडचं थोबाड तिकडे करेल. अर्णव गप्प बसतो. बाबा ईश्वरीचा हात पकडतात आणि तिला तेथून घेऊन जाऊ लागतात. तर अर्णव हा ईश्वरीचा हात पकडून तिला थांबवतो. त्यामुळे बाबांना मोठा धक्काच बसतो. बाबा हे अर्णवकडे रागारागाने पाहू लागतात आणि म्हणतात, माझ्या मुलीचा हात सोड. अर्णव नाही म्हणतो. त्यामुळे बाबा हे थाडकन त्याच्या थोबाडीत वाजवतात, मुस्काटात वाजवतात. त्यामुळे अर्णव आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. राजेश हा चांगलाच खुश होतो. राजेशने पाठवलेली मुलगी हा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड करत असते. बाबा म्हणतात, यानंतर माझ्या मुलीच्या वाट्याला गेला तर तुला सोडणार नाही. आणि ते ईश्वरीला तेथून घेऊन निघून जातात. ईश्वरी रडू लागते. अर्णवला थोबाडीत बसली त्यामुळे तिला खूप दुःख झालेलं असतं. अर्णव सुद्धा दुःखी होतो आणि विचार करू लागतो, आता काय करायचं. ईश्वरीचे बाबा हे काहीही ऐकून घेत नाहीये. ईश्वरीला कसं वाचवायचं याचाच विचार तो करत असतो. तर ईश्वरी ही बाबांबरोबर घरी पोहोचते आणि रडू लागते. आई विचारते काय झालं, तर बाबा सांगतात, हिला मी बजावलं होतं, त्या अर्णवला भेटायचं नाही, पण ती त्याला भेटायला गेली. बापाच्या शब्दाचा मान नाही ठेवला तिने. आत्यासुद्धा चिडून म्हणते, तो माणूसच नालायक आहे, त्या अर्णवने तिला भेटायला बोलवलं असेल. तर ईश्वरी ही बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते, मी माझ्या क्लाउड किचनच्या ऑर्डरसाठी तेथे गेले होते, अर्णव सरांना नव्हते भेटायला गेले. तर बाबा म्हणतात, बस झालं तुझं खोटं बोलणं, किती खोटं बोलशील. आई बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते तर बाबा तिचंही ऐकत नाही. आत्यासुद्धा आगीत तेल ओतत असते. तेव्हा ईश्वरी ही चक्क सुप्रियाच्या डोक्याची शपथ घेते आणि म्हणते, आई शपथ, मी आईची शपथ कधीही खोटी घेणार नाही. तेव्हा सुप्रिया ही बाबांना समजावून सांगते, ईश्वरी खोटी शपथ कधीही घेणार नाही, तो योगायोग असेल. पण बाबा रागारागाने तेथून निघून जातात. ईश्वरी खूप दुःखी होते आणि आईला मिठी मारून रडू लागते. झाल्या प्रकाराचा तिला खूप त्रास झालेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नम्रता ही ईश्वरीला समजावून सांगेल की तू त्या कॅफेमध्ये जाणार आहे हे फक्त मला ठाऊक होतं, मग ते बाबांना कसं कळलं? नक्कीच कुणीतरी बाबांना सांगितलं असेल. हे सगळं व्हावं हे कुणीतरी घडवून आणलंय, कुणीतरी तुझा पाठलाग करतंय. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे आजी ही ईश्वरीला फोन करून सांगेल की तुझ्या आईबाबांनी जो माझ्या मुलाचा अपमान केलाय, माझ्या नातवाचा अपमान केलाय, त्यामुळे अर्णव हा घर सोडून निघून गेलाय, त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी तुला कधीही माफ करणार नाही. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसेल.
म्हणजे एकूणच आता अर्णव घर सोडून गेलाय, मग ईश्वरी त्याला शोधायला जाईल का आणि जेव्हा त्यांची भेट होईल तेव्हा अर्णव ईश्वरीला राजेशचं सत्य सांगेल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.